आज तुळजापूर येथे लवजी विद्रोहसेनेच्या वतीने जे निवेदन देण्यात आले आहे की आदिमाया आदिशक्ती मातिंग देवीचं जे मंदिर आहे त्या मंदिरा मंदिरामध्ये जे दुकाने आहेत त्या प्रवेशद्वारावर अतिक्रमण आहे हे सगळं काढण्यासंदर्भात व येणाऱ्या काळामध्ये हे मंदिर मार्तन समाजाच्या ताब्यात घेण्यासंदर्भात आमच्या कायदेशीररित्या आंदोलनं चालू आहेत आणि येणाऱ्या एक तेवीस नऊ दोन हजार चोवीस म्हणजे जवळपास अडीच महिन्यांना अडीच महिन्यांनी की महाराष्ट्रातील किंवा विविध विविध विचारधारेतील मातंग समाज जवळपास दहा एक हजार लोकांचा महा मोर्चा महाक्रांती मोर्चाचं नियोजन आहे लघुजी विद्रोही सेनेच्या माध्यमातून हा पाऊल कशामुळे मातंग समाजाचा इतिहास हिंदू धर्मामध्ये आहे आणि हिंदू धर्माचा मधला जो इतिहास आहे मातंग समाजाचा ते फोडण्याचा कटकरस्त काही जातीवादी व्यवस्थेने केलं आहे आणि त्या मंदिरावरचा ताबा या देशामध्ये जर मस्जिद पाडून मंदिर उभारल्या जाऊ शकतं तर हे आमच्या केशीवरच मातंग शब्द आहे आणि देवी ही मातांग आहे तर आम्ही हिंदू धर्माच्या पूर्व इतिहासापासून पाच हजार पूर्वीच्या इतिहासापासून आम्ही हिंदू धर्माशी निगडीत आणि हिंदू धर्मातलं एक अव अविभाह अंग आहे तर आमचा वंश बी आहे त्यामुळं आम्ही हे मंदिर ताब्यात घेण्यासाठी तात्पुर प्रयत्न करणार आहोत आणि या या निमित्तानेच मोर्चा आहे उद्याच्या अडीच महिन्यानंतर पूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाज या मोर्चात सहभागी होणार आहे विविध संघटना पक्ष जवळपास सकलच सकलच मोर्चा असू असणार आहे आणि त्यामध्ये सगळं समाज असतात आज सगळा समाज एक म्हटलेला आहे मातंगी दिन समजे ताब्यात घेण्यासाठी त्यामुळं या तुळजापूर तालुक्यातील आणि धाराशिव जिल्ह्यातील संपूर्ण माझ्या मातांगी समाजाला बी एक आव्हान आहे येणाऱ्या मंदिर बचाव मध्ये किंवा म मंदिरावरचं अत्यक्षपण काढण्यासंदर्भात सगळ्या मातंग समाजाही लोक माध्यमातून जे आंदोलन आंदोलना आज लहूजी सेनेच्या वतीनं मातंगी देवी मंदिर जे आहे आदिमाय आदीशक्ती श्री मातंगी देवी मंदिर या मंदिरासाठी याच तुळजापूर मंदिर संस्थानाच्या समोर आम्ही इथं आंदोलन केलं होतं कारण की मातंगी नाव हे काढण्यात आलं होतं त्यामुळे आम्ही आंदोलन केलं आणि पाठपुरावा करून आम्ही मातंगी हे नाव पूर्ववत लावून घेतलं परंतु आमचा लढा हा पूर्ण नाही आहे आमचा लढा अद्ययावत पूर्ण झालेला नाही आहे कारण आमची खरी मागणी मातंगी देवी मंदिर हे आमच्या ताब्यात आलं पाहिजे ज्या मंदिराच्या नावामध्येच मातंगी हा शब्द आहे मातंगी ही देवी मातंग समाजाची असून प्राचीन काळापासून मातंग समाजाचं हक्काचं असणारं हे मंदिर हजारो वर्षाचा इतिहास असणारं आणि इतिहास जपणारं हे मंदिर मातंग समाजाच्या हक्काचं असताना गेल्या सत्तर वर्षापासून पंच्याहत्तर वर्षापासून मात्र मातंग समाजाला या मंदिरापासून उपेक्षित ठेवलं जात आहे आणि या मंदिरामध्ये स्वतःला दर्शन घेताना स्वतःचे हक्क मागताना किंवा मंदिरासमोर एखादा व्यवसाय करायला बसताना सुद्धा मातंग समाजाला डावललं जाते आहे त्यांना या मंदिरापासून दूर ठेवलं जाते ज्या कुणी प्रस्थापितांनी हे मंदिर हस्तंगत केलेलं आहे हे मंदिर आपल्या ताब्यात घेतलेलं आहे तर त्यांना योग्य तो धडा शिकवण्यासाठी आम्ही आजवर मोठ्या मनाने प्रामाणिकतेने मातंग समाजाने त्यांना या मंदिराचं जतन करू दिलं त्या मातंगीची भक्ती करू दिली आणि मनोभावे त्यांना सर्व काही करू दिलं परंतु आज आम्हाला आमच्या आ, समाजाला हे मंदिर आम्हाला हवं असताना त्या लोकांनी मात्र आमचा तरी मात्र विचार केलेला नाही आहे आणि इवन दो आमचं नावसुद्धा मातंगी नावसुद्धा या मंदिराचं नावसुद्धा काढण्यापर्यंत या लोकांची मजा गेलेली आहे त्यामुळं आमची देवी आमची हक्काची देवी आमची कुलदेवी असल्याकारणानं आमचं मूळ असल्याकारणानं आम्हाला ते मंदिर आमच्या ताब्यात हवं आहे त्यासाठी लहूज विद्रोही सेना आक्रमक झालेली आहे आणि पुन्हा एकदा या तुळजाभवानीच्या धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये गणल्या जाणाऱ्या तुळजापूरच्या या तुळजाभवानीच्या मंदिराच्या पावनभूमीमध्ये मातंगी मंदिर हस्तगत करण्याच्या उद्देशानं मातंगी मंदिर ताब्यात घेण्याच्या उद्देशानं आमचं आंदोलन ताकदीनं राहणार आहे आणि हे आंदोलन इतिहासामध्ये नोंद होणारं रेकॉर्ड ब्रेक आंदोलन होणार असून या आंदोलनाला संबंध महाराष्ट्रातूनच नव्हे तर पाच राज्यातील मातंग समाज ताकदीनं या आंदोलनामध्ये उतरणार आहे आणि हजारोच्या संख्येनं दहा हजार नाही तर त्याहीपेक्षा जास्त पन्नास हजाराच्या जवळ आमचा रेकॉर्ड रेकांक असेल आणि इथं ताकदीनं मातंग समाज उतरणार आहे आणि हे मंदिर आपल्या ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी सांगते आज यासाठी पाठपुरावा करण्यासाठी त्या हे निवेदन देण्यासाठी लहूजी विद्रोही सेनेचे संस्थापकाध्यक्ष आदरणीय भास्करजी शिंदे हे संभाजीनगरहून आलेले आहेत त्याच पद्धतीनं आमचे जिल्हाध्यक्ष तुळशीराम भाऊ देडे आमचे मराठवाडा उपाध्यक्ष भाऊ उकांडे आमचे तुळजापूरचे तालुकाध्यक्ष आमचे संजयभाऊ गायकवाड आमचे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असतील तावजीभाई क्षीरसागर आमच्या तालुकाध्यक्ष लक्ष्मीताई भिसे त्याच पद्धतीनं मंगलताई कांबळे हे सर्वजण इथं आलेले आहेत आणि ही जळालेली ज्वाला ही पेटलेली ज्वाला आता शांत बसणार नाही आहे मंदिर ताब्यात घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही आहेत आम्ही इशारा देतोय तुम्हाला गोडीनं सोडता आलं सोडा नाहीतर कसं हस्तगत करायचं हे आम्हाला जमतंय आणि आम्ही तो लढाई बाणा असणारे आम्ही माणसं आहेत आम्ही लढणारी माणसं आहेत संघर्ष करणारी माणसं आहेत आम्ही लढत आलेली माणसं आहेत जर गोडी न मिळत नसेल तर हिसकावून घेण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे आमचा समाज आता जागृत झालेला आहे त्यामुळं आमचं आम्हाला देऊन टाका आमची मातंगी आम्हाला देऊन टाका